मंत्री आशिष शेलार यांची खिद्रापूरला भेट, पर्यटन विकासावर भर. महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध धार्मिक आणि पर्यटन स्थळ खिद्रापूर गावाला भेट दिली आहे. त्यांच्या या भेटीमुळे खिद्रापूरच्या पर्यटन विकासाला नवी गती मिळण्याची आशा व्यक्त होत आहे. मंत्री महोदयांनी सर्वप्रथम खिद्रापूर येथील प्राचीन आणि अप्रतिम कलाकृती असलेल्या श्री कोपेश्वर मंदिराची पाहणी करून दर्शन घेतले. यावेळी खिद्रापूरच्या सरपंच सौ सारिका कदम यांनी त्यांचे स्वागत केले. कोपेश्वर मंदिराची सुंदर प्रतिमा भेट देऊन सौ कदम यांनी मंत्री शेलार यांचे आदरातिथ्य केले. या भेटीदरम्यान सरपंच सौ सारिका कदम यांनी मंत्री आशिष शेलार यांना गावाच्या विकासासंबंधी विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. यामध्ये प्रामुख्याने ग्रामसचिवालय, शासकीय विश्रामगृह, पर्यटन स्थळांना जोडणारे रस्ते, मंदिर परिसर सुशोभीकरण आणि पर्यटनातून युवकांना रोजगार या महत्त्वाच्या मागण्यांचा समावेश होता. यावेळी खिद्रापूर ग्रामपंचायतीचे सदस्य, माजी सरपंच, माजी उपसरपंच यांसह अनेक ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये तहसीलदार अनिल हेळकर, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह इतर अधिकारीही उपस्थित होते. मंत्री शेलार यांच्या या भेटीमुळे खिद्रापूरच्या पर्यटन विकासाला चालना मिळण्याची आणि येथील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्या मार्गी लागण्याची आशा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे.